काय रेंज असणार आहे सर या गाली?
ही सव्वा चारशे रुपयाला ही ऑफर सध्या आमची चालू आहे. पाचशे रुपयाला तुम्हाला तीन बेडशीट्स मिळतात. हे हजार रुपयाला तीन बेडशीट्स पडतात रुपयाला हे एक.
ओके. पन्नास रुपये, एकशे साठ ला एक.
हल्लीचे साधारण तुम्हाला आठशे रुपये, साडेचारशे रुपयाला दोन पीस आहेत आमचे.
आज आपण मान्सून सेल धमाका कव्हर करणार आहोत. तर आपलं लोकेशन बघून घेऊया शॉपचं. रविवार पेठ पुणे येथे असलेल्या मनीष मार्केटच्या अगदी समोरच हा आहे आनंद मॉल. आनंद मॉलमध्ये तुम्ही एंट्री केल्यानंतर तुम्हाला अगदी सेंटरला यायचं आहे. थोडंसं वॉक केल्यावर तुम्हाला उजव्या हाताला लिफ्ट दिसेल. या लिफ्टने तुम्हाला थर्ड फ्लोअरवर यायचं आहे आणि थर्ड फ्लोअरवर आल्यानंतर लिफ्टमधनं बाहेर आल्या आल्या जे समोर शॉप दिसतंय ते आपलं शॉप आहे आणि सुंदर व्हरायटी असणार आहे आणि होलसेल शॉप आहे. तुम्ही किरकोळ खरेदी सुद्धा होलसेल रेटमध्ये इथं करू शकता. पूर्ण दोन हजार स्क्वेअर फूटमधलं आपलं शॉप आहे. लगेच नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ मनीष मार्केटच्या अगदी समोर आनंद मॉलमध्ये आहोत. आपण आहोत थर्ड फ्लोअरवर. किशोर क्रिएशन्स या शॉपला आपण भेट दिलेला आहे आणि आनंद मॉलमध्ये आल्यानंतर उजव्या हाताला लिफ्ट आहे. लिफ्टने आपण थर्ड फ्लोअरवर यायचं आहे आणि थर्ड फ्लोअरवर आल्यानंतर लिफ्टच्या अगदी समोरच आपलं शॉप आहे. मी पूर्ण लोकेशन तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवले आहे. ते सर, तर आपला मागचा रिस्पॉन्स कसा वाटला आपला?
नमस्कार. फारच चांगला रिस्पॉन्स होता मागच्या वेळी आणि भरपूर लोक आले आणि भरपूर पुणेकरांनी आम्हाला साथ दिलेली आहे. मान्सून लवकर सुरू झाला आहे, त्या हिशोबाने आम्ही सेल पण लवकर सुरू केलेला आहे.
ओके
तर आता आमच्या इथं दोन तुम्हाला सोलापुरी चादरी आहेत.
ओके
दोन सोलापूर चादरची आता ऑफर चालू आहे, ती साडेचारशे रुपयाला दोन पीस आहेत आमचे.
ओके.
मग हे टॉवेल्स आहे, एकदम सॉफ्ट टॉवेल्स आहेत. रेड टॉवेल्स स्पेशल याच्यासाठी काढले मान्सून सेलमध्ये.
अच्छा,
हे दोन टॉवेल दोनशे पन्नास रुपयाला तुम्हाला मिळणार.
ओके.
इथं एक ब्लँकेट ऑफर पण काढली आम्ही. तीन ब्लँकेट तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयाला तीन ब्लँकेटची ऑफर आहे. इथं हे सिंगल बेडची साईज आहे, साठ बाय नव्वदचं ब्लँकेट असतो साधारणपणे.
साईज काय असणार आहे सर त्याची? ओके. अच्छा,
त्यानंतर अजून एक ऑफर काढली आहे यावेळी आपण, तीन बेडशीट आणि सहा पिलो कव्हर. हे डबल बेडशीट्स आहेत सगळे, त्यांची ऑफर.
ओके.
आणि हे तुम्हाला फक्त आठशे रुपयाला तीन बेडशीट आणि सहा पिलो कव्हरचं सेट आहे.
वा, सुंदर.
ही ऑफर सध्या आमची चालू आहे. पाचशे रुपयाला तुम्हाला तीन बेडशीट्स मिळतात. हे हे सिंगल बेडशीट्स आहेत.
ओके ओके. आणि कलर पावसाळ्यामध्ये वाळणार आणि मळणार नाहीत असे आहेत बघा.
डबल बेडची ऑफर आहे.
ओके
हे तुम्हाला हजार रुपयाला तीन बेडशीट्स पडतात.
ओके. याच्यामध्ये पिलो कव्हर येणार.
याच्यामध्ये तीन बेडशीट्स आणि सहा पिलो कव्हर अशी जोड्या येतात ह्या.
ओके.
या
आपल्याकडे अजून भरपूर क्वांटिटी आहे. आपलं शॉप खूप मोठं आहे आणि दोन हजार स्क्वेअर फूट मधलं शॉप आहे आणि भरपूर व्हरायटी आपण काही ठराविक कव्हर करतोय आणि तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला अजून भरपूर काही गोष्टी बघायला मिळणार आहे. इथं आपण या रखाड्यामध्ये बघा आपण पूर्ण प्लेन बेडशीट बघतोय. जर तुमचं हॉटेल असेल किंवा लॉजिंग असेल तर तुम्हाला यासाठी याचा उपयोग होईल, हॉस्पिटलसाठी याचा उपयोग होईल.
सिंगलमध्ये तुम्हाला दोनशे रुपयापासून चालू आहे आणि डबलमध्ये साडेसहाशे मध्ये जवळजवळ तुम्हाला पंचवीस तीस कलर अवेलेबल आहे आमच्याकडे.
अच्छा, ओके ओके.
इथल्या चादर आहेत सगळ्या फॅन्सी आयटम सगळे.
हा सूत एकदम छान आहे, हे सूत एकदम छान आहे. ठीक आहे,
हे सत्तर रुपये आहे. बस्कर तुम्हाला चाळीस रुपयापासून सुरू आहेत.
ओके. आणि हे वेल्वेटचं पण आहे बघा, तुम्हाला आसन म्हणतात खूप जण याला.
हा हा
हे बघा असं कॉटनचं पण आहे. यामध्ये भरपूर प्रकार आहेत, तुम्हाला हवे तेवढे क्वांटिटीमध्ये आणि हवे तेवढ्या साईज मध्ये उपलब्ध आहेत. बघा हे आसन एकदम हाय रेंजचे आहेत, एकदम सुंदर आहे वेल्वेट, एकदम मस्त वेल्वेट आहे यावर आणि डिझाईन्स आणि कलर शेड भरपूर मिळतील तुम्हाला. ह्याची काय प्राइस असेल सर?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला एकदम सुरेख आसन आहे बघा हे. तर आपल्या इथं असणार आहे याची.
गालीचे साधारण तुम्हाला आठशे रुपयापासून सुरू होतात आणि मोठी साईज पाहिजे एक मोठी साईज पाहिजे तर ही मोठी साईज पण येते त्याच्यामध्ये गालीच्यामध्ये.
ओके, ही साधारण काय रेंज जाईल?
ही एकवीसशे पन्नासची आहे.
किती बाय कितीची आहे ही?
हे पाच बाय सात आहे आणि एकदम हेवी रेंजचे गालीचे आहेत.
ओके.
हे
आणि याचं तुम्हाला बॅक साईड दाखवते बघा, अगदी जशी काय सेम टू सेम दिसते याची. आपल्या शॉपमध्ये तुम्हाला स्वस्त आणि मस्त असे कम्फर्ट मिळणार आहेत. जर सिंगल तुम्हाला कम्फर्ट घ्यायचा असेल तर तो साडेपाचशे रुपयापासून चालू आहे. डबलचा घ्यायचा असेल तर तो आठशे रुपयापासून चालू आहे. आणि जर कॉम्बो सेट असतो जो आता मी तुम्हाला दाखवतोय, यामध्ये बेडशीट, दोन पिलो कव्हर आणि मॅचिंग मध्ये आपल्याला कम्फर्ट मिळतं. हे आहे दोन हजार तीनशे पन्नास पासून सुरू आहे. यामध्ये तुम्हाला हाय रेंजचे सुद्धा बघायला मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपल्या शॉपला भेट द्यायची आहे.
डबल बेडचा ब्लँकेट आहे आणि तसंच त्याच्यामध्ये सिंगल सिंगल पण येतात ब्लँकेट्स.
ओके ओके.
हे
क्वालिटी आपल्याला सिंगल मध्ये पण दाखवली. ह्याची पण एकदम स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर?
साधारण आमच्याकडे ब्लँकेट चारशे पासून सुरू होतात. हे भारीमधले ब्लँकेट आहेत.
Okay ओके
हे अकराशे आणि अठराशे रुपयाचे ब्लँकेट्स आहेत.
ओके. सिंगल अकराशे पासून चालू आहेत आणि हे आहे ते अठराशे पासून.
असं
पण याची
अठराशे हे डबल प्लायचे ब्लँकेट्स आहे आणि रेग्युलर ब्लँकेट जर तुम्ही घेतले तर तुम्हाला चारशे पाचशे रुपयापासून चालू आहेत आपल्या इथं ब्लँकेट्स.
ओके ओके, म्हणजे हवी ती रेंज आपल्याला इथं कव्हर करता येणार आहे.
ती आपल्याकडे हो.
सुंदर, एकदमच छान.
हे दोहर्स आहेत.
ओके,
हे डबल आणि सिंगल दोहर्स असे येतात तुम्हाला. फार चांगल्या व्हरायटीचे दोहर्स आहेत.
अच्छा, वाव, खरंच खूप छान दिसतात हे आणि क्वालिटी पण बेस्ट आहे.
हा
हातालाच मऊ सूत जाणवतं एकदम सुती. तर यामध्ये
हे साधारण दोहर्स सहाशे चाळीस पासून सुरू आहेत.
ओके सहाशे चाळीस वाली रेंज आहे ना, ही सहाशे चाळीस वाली रेंज आहे.
टॉपशीट
ही थोडीशी हाय रेंज आहे बघा. तर दोन मध्ये फरक लगेच जाणवतो तुम्हाला. सहाशे चाळीस ची रेंज दाखवताय दादा.
ही नऊशेची आहे. मिक्स आहे.
हा,
म्हणजे तुम्ही बघितलं तर हे डबलचं आहे बघा, दोन हजार नव्याण्णवचं आणि आपली प्राइस आहे चौदाशे. तर तुम्हाला हे चौदाशेला बसणार आहे असं.
हे हे होलसेलचेच रेट आम्ही दिले आहे आणि जर तुमची पंचवीस पन्नास शंभरची क्वांटिटी असेल तर अजून थोडं रेट तुम्हाला कमी होणार आहे याच्यामध्ये.
ओके, अजून ओके. तर तुम्ही होलसेल खरेदी करायची असेल तर नक्की येऊ शकता. बिझनेससाठी सुद्धा मी तुम्हाला नक्की आपलं शॉप रेफर करेन. तर हे पण
हे पण दोहर्स टाईप आहे, टॉप शीट्स म्हणतात याला.
ओके ओके.
हे आता नवीन आले, हे चारशे रुपयालाच आहे फक्त आणि भरपूर चालतात हे आता.
ओ म्हणजे ह्या यामध्ये वेगळं असं काय आहे सर? म्हणजे
याच्यामध्ये असं आहे की लोक ट्रॅव्हलिंगलाही वापरतायत आणि याचा वन प्लस वनचा सेट येतो हा सगळा.
ओके,
हा तुम्ही घरी वापरू शकतात एखादा बेडशीट म्हणून आणि एक पांघरायला तुम्हाला वरतून मॅचिंग सगळं होऊन जातं आणि फारच चांगली व्हरायटी.
अच्छा, मॅचिंग सारखं. हो, खूप छान आहे, सुती एकदम छान आहे. आणि आपल्या इथं हे फिटेड बेडशीट आहे. फिटेड बेडशीट म्हणजे बेडशीटच्या चारही बाजूनी इलॅस्टिक असतं आणि त्या इलॅस्टिकमुळं आपले बेडशीट गादीवरून हलत नाही, चुरगाळत नाही, एकत्र येत नाही. तर हे जे फिटेड बेडशीट आहे तुम्ही सिंगल घेतलं तर साडेसातशे रुपयाला आहे आणि तीनचा सेट घेतला तर एकोणीसशे रुपयाला आहे. यामध्ये आपल्याला दोन पिलो कवर आणि एक बेडशीट, डबल बेडशीट मिळणार आहे. या ही काय कशी असणार आहे?
हे साधारण दोनशे वीस रुपयाला हे आहे
ओके,
पिलोज,
पिलोज. आणि हे सहाचा सेट एकशे साठ ला एक एक बसणार.
एकशे साठ रुपयाला आहे एक. हा सहा घेतले तर ते क्वांटिटीमध्ये तुम्हाला नऊशे रुपयापर्यंत ते बसून जातील.
आणि सहा घेतले तर आप क्वांटिटी मध्ये फरक पडेल. ओके
ऑलरेडी आम्ही होलसेलचे रेट्स देतो आहे.
ओके.
असं आहे.
तर सिंगलचा मी आता रेट कव्हर केलाय. लोड कसा बसणार?
लोड तीनशे वीस रुपये
तीनशे वीस रुपये जोडी, एक सिंगल तीनशे.
एक सिंगल आणि रिटेल रिटेल प्राइस चारशे पंधरा रुपये त्याची.
ओके ओके.
हा आहे सेट.
पन्नास रुपये एक, पन्नास रुपयाला एक, शंभरला एक आणि ही एकशे सत्तरला बसते एकशे चाळीसला. याला खाली रबर असतो. यानंतर ही कशी बसते?
हे एकशे पंचवीस, एकशे ऐंशी आणि अँटी स्किड्स आहेत सगळ्या या डोरमॅट्स, त्यामुळे तुम्हाला घराला
ओके, म्हणजे आपण पडणार वगैरे नाही, घसरणार नाही.
नाही. आणि याच्यामध्ये आपल्याकडे अजून डोरमॅट्स आहेत ज्या ड्राय इमिजिएट पाय ड्राय होतात असे म्हणतात, ते पण डोरमॅट्स तुम्हाला मिळणार आहेत त्याच्यामध्ये.
ओके, ह्या पण त्याच रेंज मधल्या येतात का?
या थोड्या उंचमध्ये भारीमधल्या आहेत.
दोनशे चाळीस. ओके, साईज पण मोठी आहे मला वाटतं त्यांची, साईज पण मोठी झाली आहे लगेच.
हो, साईज पण मोठे. हो, आणि या आता फॅन्सी डोरमॅट्स आल्या आहेत या या साधारणपणे एकशे पन्नास, एकशे सत्तर, दोनशे असं वेगवेगळे रेट्स आहेत त्यांचे.
या डोअरमॅट ओके, हे तुम्ही आता म्हणाला जसं पाणी शोषून घेतात त्याच ह्या का?
हो, पाणी हो
ओके, आणि या वाळत पण पटकन असतील कारण की पातळ आहेत.
वाळतात पाहिजे तर आमच्याकडे रनर्स पण आहेत, मोठमोठे रनर्स बघताना दोघांसाठी यूज होतात हे रनर्स तुम्हाला.
ओके ओके.
काय स्टार्टिंग प्राइस आहे रनर्सची आपल्या इथे?
रनर्सची प्राइस सहाशे पन सहाशे नव्वद पासून सुरू आहेत तुम्हाला.
सुरुवात आहे. ओके, हे वेल्वेटवाले मी तुम्हाला दाखवते, पूर्ण मऊ आहेत एकदम.
हो.
बेड प्रोटेक्टर पण आहे ना आपल्याकडे, म्हणजे पाणी वगैरे सांडतं गादीवर तर त्यासाठी बेड प्रोटेक्टर यूज होतं, तर किंवा बेबी असेल तुमचं लहान तर तेव्हा तुम्ही यूज करू शकता.
हो, बेड प्रोटेक्टर. हो, बेड प्रोटेक्टर आहेत.
तर डबलच आहे ना सर हे?
हो, हे डबलचं बेड प्रोटेक्टर आहे.
ओके, आणि याची प्राइस काय जाणार सर?
हे साधारण पंधराशे रुपयाचं आहे.
ओके
चांगल्यामधलं बेड प्रोटेक्टर आहे, याला पाच सहा वर्ष काही होत नाही असं.
ओके, यामध्ये आपण डबल बेडची बेडशीट्स आहेत. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे सर ही आपली?
साधारणपणे तीनशे साठ पासून सुरू होतात,
ओकटनच्या पण हव्या असतील तर त्या सुद्धा आहेत.
त्या सुद्धा मिळतील. त्या थोडा उंच रेंजमध्ये, अजून थोडं भारी पाहिजे तर ह्या आलेल्या आहेत कॉटनमध्ये आता नवीन.
ओके, याचं सूत पण एकदम मऊ दिसतंय.
असं एकदम मऊ आहे आणि हेवी आहे.
याची रेंज थोडी हा
हे साधारण सातशे, आठशे, सहाशे, पाचशे असे वेगवेगळ्या रेंजचे सगळे बेडशीट्स आहेत आमच्याकडे असं.
ओके, आणि इथं टॉवेल्स पण दिसत आहेत, नॅपकिन्स पण दिसत आहेत सर.
हो, हे नॅपकिन्स पण आहे, वरती पण नॅपकिन्स आहे. व्हाईट नॅपकिन कोणाला क्वांटिटीमध्ये लागले, कलर्ड लागले तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे क्वांटिटीमध्ये.
तर आपल्याला यानंतर हा सेक्शन आहे आपला थोडा हेवी डबल बेडशीटचा. तर ह्या बाजूला जो सेक्शन आहे हा पूर्ण हेवी बेडशीटचा आहे, डबल बेडशीट आणि लहान मुलांच्या बेडशीटचा पूर्ण सेट आहे बघा. तर हा तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता. स्टार्टिंग काय असणार आहे सर?
याच्यामध्ये सातशे रुपयापासून सुरू आहे डबल बेडशीट्स आपल्या.
ओके, यामध्ये लहान मुलांची महाग आणि असं काही नाहीये ना सगळ्यांचं?
आणि याच्यामध्ये नाही, लहान मुलांमध्ये आम्ही एकच रेंज ठेवतो.
ओके
बाकीमध्ये डबल बेडमध्ये तुम्हाला साधारणपणे तीनशे साठ पासून लावून ते तुम्हाला अडीच हजारापर्यंत, तीन हजारापर्यंत पण बेडशीट्स आहेत आपल्याकडे.
ओके ओके, तर जसं क्वालिटी बदलत जाणार आहे, रेंज जशी वाढते तशी कंपनीची ब्रँड बदलत जाते. लहान मुलांमध्ये बॉईज गर्ल्स यांसाठी दोन्ही मुलांसाठी आहेत बघा आपल्याकडं व्हरायटी. कलर्स भरपूर आहेत, क्वालिटी बेस्ट आहे. मॅचिंग करायचं असेल तर तुम्ही मॅचिंग शेड पण घेऊन जाऊ शकता. यामध्ये या प्लेन बेडशीट पण आहेत बघा. तर तुम्हाला प्लेन हवे असतील, घरच्यासाठी हवे असतील किंवा तुम्हाला क्वांटिटीमध्ये हवे असतील तरी सुद्धा एकाच शेडच्या क्वांटिटीमध्ये तर त्या सुद्धा इथं मिळून जातील आणि त्यांना क्वांटिटीप्रमाणे होलसेल रेट पण उपलब्ध होतील.
गाली
यानंतर हे गालीचे आहेत बघा. तर या गालीच्यांमध्ये भरपूर शेड आहेत आपल्याकडे. काय रेंज असणार आहे सर या गालीची?
ही सव्वा चारशे रुपयाला पाच बाय सातचा गालीचा आहे पूर्ण खोलके बघा.
ओके, यामध्ये बघा आपल्याकडे कलर शेड भरपूर आहेत, तुम्हाला हवे तेवढे कलर शेड मिळणार आहेत.
तर
पाच बाय सातची आहे बघा, ही सुंदर आहे आणि सिंगल आपल्याला होलसेल रेट मिळतो, नाहीतर बाहेर तुम्ही ही चादर खरेदी करायला जाणार तर हा पाचशे साडेपाचशे ला उपलब्ध आहे. आता कॉटन मध्ये तुम्हाला अजून एक गालीचे इथं दाखवते बघा.
पीछे जा, पीछे जा एकदम.
एकदम सुंदर गालीचा आहे, डिझाईन बघा किती सुरेख आहे आणि जाड आहे हे सुताला. सर याची प्राइस काय असणार आहे?
ही सहाशे पंचवीस रुपयाचा गालीचा आहे हा आणि चांगला गालीचा येतो हा भारीमध्ये आणि डिझाईन वगैरे एकदम चांगली येणार तुम्हाला याच्यामध्ये पण.
ओके, हे तुम्हाला अगदी वेल्वेट लुक दिसणार आहे बघा, एकदम सुंदर आहे आणि डिझाईन पण तुम्हाला भरपूर इथं उपलब्ध आहेत. कलर शेड पण तुम्हाला हव्या तेवढा मिळणार आहे. साईज काय असणार आहे सर ही?
ही पाच बाय सात आपल्या हॉलमध्ये एकदम परफेक्ट बसते ही साईज.
ओके, सोफा कव्हर बघतो आहोत, यामध्ये पण कलर शेड आणि व्हरायटी आपल्याकडे भरपूर वेगवेगळी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अगदी कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंत सर्व व्हरायटी कव्हर करता येणार आहे. सातशे हजार हा कितीचा आहे दीदी? आठशेचा. हे बघा हा आठशेचा आहे. आठशे पासून आपले हे सोफा सेट स्टार्ट होतात. आता हा एक हजार वीसचा आहे, म्हणजे हजार रुपयाचा आहे बघा. ही पण वेल्वेट मधली डिझाईन एकदम क्यूट आहे. ही एक हजार शंभरची आहे. यामध्ये बघा दोन शेड आहेत, पन्नासची आहे. जर तुम्हाला असे फेंट कलर हवे असतील, सोबर कलर, तर ते सुद्धा उपलब्ध आहेत. डार्क कलर नको असतील तर व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे. दिवाणचा सेट आहे.
हा वन टू थ्री दिवाणचा सेट आहे कम्प्लीट हा.
ओके, तर याची स्टार्टिंग?
असा एक एक बेडशीट आहे, दोन पिलो कव लोड कवर्स आहे आणि तीन पिलो कवर्स असतात. चौकनी जे पिलो असतात दिवाणवर, हे साधारण सहाशे पंचवीस पासून तुम्हाला सुरू होतात या गोष्टी.
ओके ओके, यामध्ये हे बघा
ते तुम्हाला बाराशे पंधराशे रुपयापर्यंत अवेलेबल आहे.
अशा पद्धतीने असणारे दिवाणचं दोन लोड आणि तीन उशा, हा पूर्ण सेट आहे. यामध्ये व्हरायटी भरपूर आहे आणि सहाशे पंचवीस पासून स्टार्टिंग आहे. कॉटन मध्ये आहे बघा, हा पूर्ण कॉटन बेस्ड चादर असणार आहे. या सेक्शनला आपण टॉवेल कव्हर करत आहोत. आणि प्राइस काय असेल सर?
साधारणपणे टॉवेल आपल्या इथं पन्नास साठ रुपयापासून सुरू होतात मोठी साईज, ते तुम्हाला अडीचशे रुपये दोनशे अडीचशे रुपयापर्यंत टॉवेल्स येतात सगळे काय.
ओके, हो, आणि हे एकदमच सुंदर आणि सुती आहेत बघा.
हा, ही आता न्यू डिझाईन आलेली आहे, फॅन्सी डिझाईन आहे ही सगळी आणि कलर्स पण भरपूर येणार याच्यामध्ये.
हो, खूप छान आहे ही. ह्याची काय प्राइस असेल सर?
हा दोनशे वीस रुपयाचा आहे.
दोनशे वीसचा आहे.
हा हा
एकदम सुरेख आहे हा पण, आणि हा पण थोडासा वेगळा वाटला मला. हा सुद्धा सुताला एकदम छान आहे आणि हा लहान मुलांना सुद्धा यूज करू शकता असा आहे बघा, बेबी टॉवेल म्हणून पाणी लगेच टिपल्या जातं.
संग संगमवाला दोनशे संगमवाला हा एकशे वीस रुपयाचा आहे.
एकशे वीस रुपयाला.
हो,
तर एकशे वीस रुपयाला आहे. फुल साईज टॉवेल असणार आहे आपला. साईज इथे लिहिलेली असते तीस बाय साठ ची बघा, फुल साईज असणार आहे. हा जो टॉवेल आहे ना, हा मोती ब्रँडचा टॉवेल आहे बघा, खूप जण हा वापरतात. तर हा टॉवेल सुद्धा आपल्या इथे उपलब्ध आहे. याची स्टार्टिंग प्राइस काय असते सर?
हा दोनशे चाळीस रुपयाचा आहे. ओरिजिनल मोतीचा टॉवेल आहे हा.
ओके, छत्तीस बहात्तर.
तेच बहात्तर साईज आहेत. हो,
तर ज्यांना बघा एकदम हे बघा एकदम नॉर्मल टॉवेल पेक्षाही साईज मोठी आहे, फुल साईज आहे एकदम.
हा,
आणि
त्या साईजची दोनशे वीस रुपये प्राइस आहे.
ओके ओके,
हा,
एकदमच मोठी साईज आहे. साईज काय लिहिलेली आहे याच्यावर?
छत्तीस बार.
छत्तीस बहात्तर, छत्तीस बहात्तर आहे बघा. मोठ्या साईज मध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी आणि रेंज त्या मानाने खूप कमी आहे.
हो,
यामध्ये ही हा सुद्धा पॅटर्न आहे. हा कसा जाणार सर?
हा पण दोनशे वीस रुपयाला जातो.
छत्तीस बहात्तर, दोनशे वीस. हे सूत एकदम मऊ हवं असेल तुम्हाला तर त्यामध्ये सुद्धा आहे बघा सुतीमध्ये.
छत्तीस बार.
हा पण दिसायलाही एकदम सुरेख आहे आणि साईजला पण फुल साईज आहे बघा. इथे बघा तुम्हाला लहान हा पूर्ण सेक्शन टर्किश टॉवेलचा आहे. यामध्ये लहान मुलांचे पण टर्किश टॉवेल दिलेले आहे जे दीडशे रुपये दोनशे रुपयामध्ये उपलब्ध आहे. यानंतर आपल्याला मोठ्या लोकांसाठी जे टर्किश टॉवेल यूज केले जातात तर ते नॉन ब्रँडेड दोनशे रुपयापासून दोनशे ऐंशी दोनशे चाळीस रुपयाचे आहेत. ब्रँडेडमध्ये सुद्धा सुंदर व्हरायटी आहे. यासोबतच लेडीज रुमाल, लहान मुलांचे रुमाल आणि जेंट्सचे रुमाल सुद्धा आपल्या इथे उपलब्ध आहेत. आणि अशा प्रकारचा बघा आपल्याकडे टॉवेल सेट आहे. हा सेट सुद्धा तुम्ही कोणाला गिफ्ट करू शकता. यामध्ये दोन टॉवेल आणि दोन नॅपकिन येतात आणि हे सातशे आठशे रुपये दोन कंपन्यांच्या रेटप्रमाणे उपलब्ध आहेत. आपला मान्सून धमाका ऑफर आणि सर्व व्हरायटी कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. परत एकदा पत्ता सांगते, मनीष मार्केटच्या अगदी समोर आनंद मॉलमध्ये लिफ्टने आपल्याला वर यायचंय. थर्ड फ्लोअरला आपलं शॉप आहे. अगदी लिफ्टच्या समोरच आपलं शॉप असणार आहे. बाकीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आरतीचा नमस्कार.